सतीशराव निर्वळ यांनी मला आज पत्रकार भावांचा सत्कार करण्यासाठी बोलवलं होतं. दरवर्षी बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार दिला जातो, दरवर्षी पत्रकारांचा गौरव केला जातो. आवर्जून सतीशराव निर्वळ मला बोलवतात. मात्र यावर्षी महानगरपालिकेची निवडणूक होती. परतूरच्या नगराध्यक्ष, उपाध्यक्ष याच्या निवडणुका होत्या. ह्या घाई गडबडीमध्ये घाई गडबडीमध्ये सत्काराला थोडा वेळ झाला होता. पण मला काल सतीशराव निर्वळ यांचा फोन आला होता की दरवर्षी प्रमाणे बाळशास्त्री जांभेकर यांच्या नावानं आपण कार्यक्रम घेतो, गौरव करतो, सत्कार करतो, पत्रकारांना शुभेच्छा देतो. खरोखर या आपण.
आज आमचे सहकारी सतीश भाऊ निर्वळ यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकारांचा यथोचित सन्मान करण्याचा मनोदय खरं पाहिलं तर बरोबर चार तारखेला, चार जानेवारीलाच मला त्यांनी सांगितलं होतं की सांगू तर मला आधीच तू करू नका. चार तारखेला ते मला येऊन भेटले आणि सांगितलं की सहा जानेवारीला आपला दरवर्षीप्रमाणे कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे जालना महानगरपालिकेमध्ये पक्षाने काही विशिष्ट जिम्मेदारी माझ्यावर आणि लोणीकर साहेबांवर त्या ठिकाणी दिलेली असल्यामुळं मी सतीश भाऊंना सांगितलं की आपण या निवडणुकीची लगबग झाल्याच्या नंतर हा कार्यक्रम निश्चित घेऊया. मलाही राजकारणामध्ये लहानाचं मोठं होताना पाहणारे अनेक पत्रकार बांधव, पंडित काका असतील, भाऊसाहेब असतील, मी सर्वांचेच नाव घेत नाही. अगदी विद्यार्थी दशेपासून आमचे महाराज असतील, यांनी लहानाचं मोठं होताना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना, राजकारणामध्ये.
आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती किसान मोर्चाचे उपाध्यक्ष सन्माननीय राजेशजी मोरे, या कार्यक्रमाला उपस्थित मंठा तळणी सर्व ज्या पद्धतीनं सर्व कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, माऊलीअर्बन पतसंस्थेचे सर्व सन्माननीय संचालक.